नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता इथं शासकीय गोदामात सुरुवात झालेली आहे. सकाळी 8 वाजता या मतमोजणीला सुरुवात झालेली असून पहिल्या पोस्टलच्या फेरीमध्ये काँग्रेसचे उमेदवार जे आहेत भगीरथ भालके हे आघाडीवर होते. तर आता मतमोजणी जी सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये पहिल्या फेरी अखेर 1500 मतांनी समाधान आवताडे हे आघाडीवर असल्याचे आता आपल्याला समजलेलं आहे. आणखीही फेऱ्या बाकी आहेत. या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे भगीरथ भालके, भाजपचे समाधान आवताडे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनिल सावंत आणि मनसेचे दिलीप धोत्रे यांच्यामध्ये चौरंगी सामना होताना दिसला आहे. परंतु मुख्य लढत ही काँग्रेसचे भगीरथ भालके आणि समाधान आवताडे यांच्यामध्ये होत असून पहिल्या फेरी अखेर समाधान आवताडे हे 1500 मतांनी आघाडीवर असल्याचं दिसत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.